नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये pramod eight three eight five. आज डिसेंबर तीन डिसेंबर, आज आम्ही गावी आलो तिकडे घराभोवती साफसफाई करायला. घराभोवती खूप झाडं गवतं वाढलेत, सगळीकडे पूर्ण रान झाले. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल सर्व. हे माझं घराभोवतच बाजूचं अंगण, जिथं आपण मी आता गणपतीमध्ये येऊन गेलो, थोडी साफसफाई केली होती. आणि गेल्या वर्षीच आपण इथं झाडं लावलेत. ह्या साईडला चार झाडं नारळाची, किंवा झाडं पण इथं दिसत नसतील तर आता एका झाड इथं दिसतंय.
झाडू आहे मोठी फिरायची आहे ना,
खूप रान वाढतं. का पाऊस सुरू झाला चार महिने, गणपतीत थोडी आम्ही साफसफाई केली होती.
मोठा.
आणि आता गणपतीपासून सप ऑक्टोबर व सप्टेंबरपासून आता मी डिसेंबरला आता गावी आलो. हे सर्व रान साफसफाई करायला असं मी माणसं पण बोलत गावी. आज रविवार आहे, तीन तारीख. हे पाठची साईड पण पूर्ण पावसात हे अशी झाडं येतातच. कोकणामध्ये सर्व सर्वांच्या घरा घराभोवती अवतीभोवती अशी झाडं येतात, गवत रान सर्व होतात. आता ह्या साईडला आपण आलो आहेत, ज्या साईडला आपण इकडं पण झाडं लावलेत, कलवाची, काजूची तीन झाडं पण लावली होती गेल्या पावसात. किंवा काजू हे आपल्याला सर्व आज साफसफाई करायची आहे, कारण की या झाडांमुळे आपली लाव लावल्या झाडांना वाढ व्यवस्थित होत नाही, घाण खूप असते, त्यातनं जनावर आपली साफसफाई करायला लागते. पावसाला गेल्यानंतर डिसेंबर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आपल्याला सर्व साफसफाई करायला लागते माणसांना लावून. तर त्यासाठी आम्ही आलो आता हे बाहेर आलो बघा मी घराच्या रस्त्या साईडला. हे लेफ्ट साईड राईट साईड दोन्ही साईडला खूप रान झालेलं आहे, बाहेर पण झालेलं आहे अंगणामध्ये. याच खास मी ह्यासाठी आलो आहे साफसफाई करायसाठी. पावसाळा संपला आहे आपला, चार महिने आपल्या झाडांना पाणी व्यवस्थित पावसाचं लागतं. आता आपल्याला ते नारळ लावलेत, कलवं लावलेत, त्यांच्यासाठी आपल्याला पाणी घालायसाठी करायला लागतं. हे बघ इकडं आम्ही आमच्या आईंना पण बोलवले कामाला आज, आणि आमची काकी पण आहे. दोन जणांना आम्ही बोलवले तर कामं साफ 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 करायला, सर्व गवत काढायला.
पाईप कसला?
जे
खूप गवत वाढलेलं असतं. तरी पण पावसामध्ये थोडी आम्ही गणपतीत थोडी साफसफाई केली होती. गणपतीपासून दोन महिन्यामध्ये एवढं रान होतं. पहिलं आपल्या अंगणापासून रान व्हायचं, अंगण आपण दारी लावली ते केलं. आता ह्या लेफ्ट साईड राईट साईड दोन साईडला पण झाडं लावलेत, त्यांची काळजी पण घ्यायला लागते तेवढी. त्यासाठी गावी दोन तीन महिन्यात यावं लागतंच आपल्याला, कारण की आमच्या घरात कसं गावी कोण राहत नाही.
यांनी साफ केलं वाटतं सर्व.
दोन तुम्हाला दाखवणार आणि एक आमच्या चुलत्यांना पण बोलवले कामासाठी.
यांनी
पुढे घेतलं असतं तर बरं, हा नेलं नसतं एवढं.
आता आपल्या इकडं सर्व हे काढून झाडांना पाणी घालायचं करायचं आहे.
काय पाहिजे?
आता हे पुढचे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे मेपर्यंत आपल्याला पाण्यासाठी करायला लागतं. हे बघा, ह्या प्रकारे
तसं टणक माती ते
झाडाभोवती थोडी माती टाकून त्या पाणी घालायसाठी आपल्याला ती जागा करायला लागते तिथं, की ती निघून पाणी सांड बरोबर त्यात जमा राहील थोडं का. आणि नारळासाठी पाणी खूप खरं आहे. ह्या नारळ माझी एक नारळ तर बहुतेक जगल की नाहीत, एक बाकी तीन तर व्यवस्थित आहेत, पण एक नारळचा जरा प्रॉब्लेम झाला. हे मी नोव्हेंबरलाच आलो होतो, पण एक महिना तो लेट झाला, पाण्याचा प्रॉब्लेम. मी पाठी साईड बघा, त्यांच्या आई आणि काकी काम करतायत. ही एक नारळ जरा आहे जगल, तिला व्यवस्थित केली तर.
साफ केलं मी ते, साफ केलं.
बाकी तीन तर आहेत व्यवस्थित, चार नारळपैकी आपल्या.
जगल.
तेव्हा अशा प्रकारे माती टाकून
थोडं पाणी जास्त झालं.
हे सर्व आपल्याला पावसा पाऊस गेल्यानंतर करायला लागतं.
कसं आहे ना,
पावसामध्ये आपल्याला पाणी ला भेटतं झाडांना सर्व.
त्यांना पाठव घरी. त्या घरी पाठव.
काय
हे बघा, असं हे करून त्यात पाणी आता हे मे महिन्यापर्यंत आपल्याला रोज असं पाणी टाकावं लागेल, रोज सकाळी.
त्याचे पण चकचकीत करा हो.
पूर्ण नऊ भरला नाही जात.
तर नारळाला पाणी खूप करा घालावं लागतं, तीन वर्ष तरी, तेव्हा त्यांना व्यवस्थित फल येतं.
कि- किती पगार त्याला?
आता हे सर्व जमा करून कचरा आहे हे जाळ्यासाठी आपण करतोय. कचरा पूर्ण जाळून टाकायला लागेल. पाला पाचोळा ते झाड आपण सर्व काढले, जमा केलेत, पूर्ण जाळून टाकणार कचरा आपण इथं. आता हे बघा, हे एक झाड व्यवस्थित केले, याला चांगल्या प्रकारे झालं हे झाड माझं नारळाचं. दुसरे दोन पण व्यवस्थित, ह्या एक एकाला आपल्याला खाली वाचवावं लागेल व्यवस्थित ते. हे बघा, या साईडला आता पूर्ण साफ करून झाले. थोडं पुढं पॅन्डल येत शिड्या तिथून जरा थोडं बाकी अजून आहे.
हे एक तिसरं झाड आहे, इथं पण केलं आपण, हे पण एकदम व्यवस्थित आहे.
पुढे
हे असं साफसफाई करायला गावी आपण घर बांधलं की यावंच लागतं दर तीन महिन्यांनी.
सगळं काम करायला त्या त्यांना
हे बाहेर साईडला बघा, खाली पूर्ण काढून ते जाळून टाकणार. आज रविवार आहे, सकाळपासून आम्ही नऊ वाजेपासून काम चालू केलं. आता
दहा रुपये नाही, पाच रुपये
मला सवय येत नाही त्याची.
पुरा दिवस जाईल आमचा, संध्याकाळी सहा वाजतील. आणि त्या साईडचं बाकी हे बाहेरचं जे एकदम सुकलेलं पूर्ण आहे त्याला आग हे लावून पेटवून केलं तर पटकन होऊन जाईल बरोबर. हे होऊन जाईल सर्व. आता इकडचं करायचं आहे समोरचं गेटसमोर. हे दरवर्षी असं पावसात ते होतंच दरवर्षी आपल्या घरात.
हे
सोमवार दुसऱ्या दिवशी उजाडला. काल सर्व साफसफाई करून झाली, मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवला तेवढं. बाकी आम्ही सर्व मला बाकीचे व्हिडिओ काढता आला नाही आणि सर्व साफ काम पुरं करून घेतलं संध्याकाळी. आज सोमवार सकाळ उजाडली, पूर्ण साफसफाई झाली सर्व घरातल्या भोवती. आणि या हे इकडची पण काजू पण ते दोन कलबं. आता तुम्हाला काल सकाळी काही तर दिसत नव्हतं झाडं कुठं आहेत ती.
याला घातलं ना पाणी.
त्या साईड नारळ तुम्ही बघितलं, ह्या साईडला कलबं हे पूर्ण रान भरलं होतं. आता तुम्ही बघू शकता कसं झालं ते, की झाडं दिसतात. हे हे कलबाचं झाड, त्याला पण पाणी घालायसारखं केलं.
हे
आता आपल्याला मे महिन्यापर्यंत पूर्ण पाणी घालायचं आहे, परत पावसाला येईल तोपर्यंत त्यांची निगा करायची व्यवस्थित.
हे आंब्याचं झाड आणि हे आंब्याचं झाड, हे दोन काजूची झाडं, यांना पण जीवनदान दिलंय.
तर ह्या साईडचं पूर्ण लेफ्ट राईट साईडचं पूर्ण बघा, पूर्ण जंगल पुरं रान कसं होतं पूर्ण साफ करून टाकलं काल संध्याकाळपर्यंत. सकाळची पहाट झाली आज, तर सकाळचे नऊ वाजलेत, सोमवार आहे आज, सकाळी नऊ वाजलेत.
बारका टब आला का? बारका टब
आज आम्हाला निघायचं पण आहे. सूर्याची किरणं कॅमेऱ्यावरती येत आहेत.
संगमेश्वर कोकणातून सकाळ बोल.
पूर्ण काल साफसफाई करून टाकली एका दिवसात.
चला.
बघा तुम्हाला सकाळी काल दिसत नव्हतं, इकडनं पूर्ण ही झाडं चारी पण दिसत आहेत तुम्हाला. पूर्ण घराभोवती पूर्ण रान साफ करून टाकले. साफ झाल्या झाल्या सर्व व्यवस्थित दिसते. आता हे सर आमचे आलेत गावले. आता आज निघायचं आहे. काल आईस आमच्या होत्या त्या पाठची साईड पण पूर्ण साफ करून घेतली.
कोकणात खूप वातावरण खूप छान आहे. सकाळ झाले आणि खूप मस्त राहायला, मुंबईपेक्षा कोकणात राहायला ह्या वातावरणात. आणि आता डिसेंबर महिना थंडी आहे खूप. ही फुलांची झाडं आहेत, इकडं पण सर्व साफ केलं. आता आमचं कालचा रविवारचा पुरा दिवस झाला. आज आम्ही सोमवार, आता सकाळी आम्हाला परत दुसरी जायचं आहे काय कामा ठिकाणी देवरुखला. तिकडनं आम्ही आज आमचं प्लॅन ठर रात्रीच ठरलं, सकाळी आम्ही जाणार आहे मार्लेश्वर मंदिरात. सोमवार पण आहे. हे बघ पाठची पूर्ण साईट. आज सोमवार आहे, तर आम्ही ते काम करून मार्लेश्वरला आम्हाला मंदिरात पण जायचं आहे. आणि जसं मंदिरातनं दर्शन होऊन डायरेक्ट आम्ही मुंबईला निघणार. संध्याकाळपर्यंत सोमवार आम्ही येऊ संध्याकाळी घरी. हे काही येऊन उभे आहेत, हे आमचे चुलते पण निघायला तयार आहेत. आता मी पण घर बंदच करतो, सर्व पॅकिंग चालू आहे पूर्ण. मित्र आलो, जेवण बिवणचं सर्व सामान उरकून सर्व, कारण आता आपल्या घरी कोण राहत नाही, त्यामुळे पूर्ण व्यवस्थित पॅकिंग करून सर्व घर बंद करायला लागतं, सर्व वस्तू बिस्तू ठेवून. मित्र आलो, एक मित्र आला होता आणि आमचे असं तुमची साडू, तर आम्ही तिघं आणि आमची चुलते, आता आम्ही चौघं जाणार आहेत देवरुखला. आपले काम निपटून आम्हाला मार्लेश्वरला आम्ही दर्शन घेणार आहे आज महादेवाचं. मित्र आले होते गा गाव बघायला, ते बोला मार्लेश्वर पण करूया. आणि आज टाईम आहे, सोमवार पण आहे. पूर्ण घर मी बंद करून घेतलं आता,
हा आईला दाखवायला आता ते.
दरवाजे लावलेत, गाडी पण तयार आहे, सर्व बसलेत, पण मीच फक्त पाठी राहिलो, आता निघतोय.
हा हा थांबा, हा बंद कर, बंद करा आता,
एकदा पूर्ण घर बघून घेतो. लॉक पण लावले, सर्व झालेलं आहे. आता परत कधी आपली शिमग्याला फेरी होईल, जानेवारी तर डिस जानेवारी फेब्रुवारीत होईल, नाहीतर एक शिमगा मार्च महिन्यामध्ये होळीला.
बंद करा.
ही आमची पूर्ण गा गाववाडी आहे वरती, वनेवाडी. इकडं समोर चुलत्याचं घर, इकडंच पूर्ण आज कसं क्लीन झालं आहे सर्व व्यवस्थित स्पष्ट. निघतो आता.
चलो चलो, देव गणपती बाप्पा.
आता आपलं सरळ मार्लेश्वरला
मार्लेश्वरला पण जाणार.
मार्लेश्वर जायचं आपल्या दर्शन घ्यायला सोमवार.
तिथनं जवळ आहे.
मग गावाकडून आपण निघालो. हा व्हिडिओ मी इथंच समाप्त करतोय पार्ट वन, कारण पुढचा व्हिडिओ अजून मोठा होईल, त्यामुळे आपण तो पुढचा मार्लेश्वरचा व्हिडिओ पार्ट टूमध्ये दाखवू.
नाही ह्याला
इथं आम्ही गावाच्या बाहेर पडलो आता, म्हणजे आमच्या घराच्या बाहेर पडून गावात.
चाय ती पियाचे ते
व्हिडिओ तुम्हाला आपल्या गावापासून ते संगमेश्वर डेपो पुढं ते मार्लेश्वरपर्यंत पूर्ण मी दर्शन तुम्हाला दाखवून सेकंड पार्टमध्ये.
महाग पडायची.
धन्यवाद.